प्रभू रामचंद्रांच्या लेखणीतून राजहंसाप्रमाणे ज्ञानदान करणारे गुरुजन, शब्दांची झेप घेणारे मानाचे वारकरी असलेले येथे जमलेले सर्व सावित्रीबाई फुलेंच्या लेकी व लेकरांना या सार्थक जाधवचा मानाचा मुजरा. आज तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जय यांची जयंती. किती भोगले किती सोसले तरी तिने शिकविले स्त्री शिक्षणाचे धडे. किती भोगले किती सोसले तरी तिने शिकविले स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे तिचे सारे लेकींनी गिरविले, पुढे तिचे सारे लेकींनी गिरविले. सावित्रीबाई फुलेंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिबाराव फुले यांच्याशी झाला. पण त्या काळी स्त्री शिक्षणाला मनाई होती. म्हणजे स्त्रिया काय करणार शिकवून? स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढंच सांभाळायचं, बाकी शिक पेन्सिलचं which pen pencil सुद्धा हातात धरायचे नाही. एवढं एवढं भयंकर काळात अशा सावित्रीबाई फुले एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. आता प्रत्येक वेळेला आपण म्हणतो की फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? आणि ज्योतिबाराव फुले त्यांना पती म्हणून लाभले नसते तर ते स्वतः शिकले असते का? कारण त्यांच्या या महान कार्यामध्ये ज्योतिबाराव फुलेंची सुद्धा खंबीर साथ आहे. ज्यावेळेस त्यांचा विवाह झाला त्याच्यानंतर ज्योतिबाराव फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना शिकवलं, सुशिक्षित बनवलं आणि पुढे पुणे येथे भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. पुणे येथे भिडेवाड्यात पहिली शाळा काढून त्यांचे हे प्रवास चालू राहिला. पण ते एवढे संकट, त्यांच्या प्रवासात एवढे संकट होते की आता हे बाजूबाजूचे कर्मठ लोक त्यांच्या अंगावर चिखल, दगड, शेण फेकत होते, तरी देखील ते माघारी फिरले नाही. ते त्यांच्या ध्येयाशी एकनिष्ठ कर्मनिष्ठ राहिल्या आणि आज त्यांच्यामुळे मोठमोठ्या पदावर स्त्रिया आपल्याला दिसतात. सुप्रियाताई सुळे, द्रौपदी मुर्मू, इंदिरा गांधी, किरण बेदी, मोठमोठ्या प-, पदावर स्त्रिया पोहोचलेल्या आहेत. हे सगळं श्रेय जातं सावित्रीबाई फुलेंना. त्यांच्या महान कार्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढंच म्हणेल, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्याचा आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्याचा आरती, नमन माझे सावित्रीबाईंचं आहे, आज त्यांची जयंती आहे, आज त्यांची जयंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.